नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. बाळूमामांची भाकणूक 2023-24 घडणार या भयंकर घटना. श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड. बाळूमामा भंडारा यात्रा या प्रसंगी कृष्णा बाबूराव ढोणे यांनी बाळूमामांची भाकणूक केली. मराठी वर्षातील ही शेवटची भाकणूक असल्यामुळे आगामी वर्षामध्ये काय घडणार आहे हा सूचक इशारा मिळत आहे. 18 तऱ्हेचा आजार होईल, कालवाकालव होईल. जगावर आजारांची संकटं येतच राहतील. डॉक्टर हात टेकवतील. आजारावर औषध मिळणार नाही. जगावर आलेलं संकट कमी जास्त होईल. कोरोनापेक्षा मोठी महामारी येईल. रशिया युक्रेनमध्ये सुरू असलेल्या महाभयंकर युद्धाचे परिणाम जगाला भोगावे लागतील. कोरिया, चीन ही राष्ट्रे जगासाठी घातक ठरतील. जगातील अनेक राष्ट्रे एकमेकाशी लढतील, एकमेकांचे भाग काबीज करतील. कठीण प्रसंग निर्माण झाल्यामुळे जगामध्ये तिसरे महायुद्ध होईल. भारतावर 3 राष्ट्रे आक्रमण करतील. भारत पाकिस्तान युद्ध सुरूच राहील. भारतीय सैनिक भारतमातेचे रक्षण करतील. परकीयांचे हल्ले परतवून लावतील. अतिरेकी घुसखोरी करतील. मोठे बॉम्ब स्फोट करतील. मोठी शहरे उद्ध्वस्त होतील. माणूस माणसाला खाईल, कापाकापी करील. दिवसाढवळ्यात दरोडेखोराकडून लुटमार होईल. गुंडांचे राज्य येईल. देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल. राजकारणी मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट उड्या मारतील. राजकारणी मंडळी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. काँग्रेस पक्षात चिंतेचे वातावरण राहील. कमळ पक्षाचा झेंडा मिरवेल. राजकारणात महिला वर्ग बाजी मारेल. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. पैसा न खाणारा सापडणार नाही. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. राज्याच्या राजकारणात उलथापालथा होईल. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. गुळाचा भाव उच्चांकी होईल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळीत राहील. उसाच्या कांड्याचा दुधाच्या भांड्यानं राज्यात गोंधळ निर्माण होईल. शेतकरी वर्गाचे चिंतेचे वातावरण निर्माण होईल. सीमा भागातले राजकारण ढवळून जाईल. निपाणी भागात मोठा गोंधळ होईल. सीमा प्रश्न राजकीय फक्त लोकांच्या चर्चेत राहील. 1.5 महिन्यात धान्य उदंड पिकेल. खरीप पीक चांगले पिकेल. गोरगरिबाला पुरावा करेल.
तांबडी रास मध्यम पिकेल. पांढरं धान्य उदंड पिकेल. गव्हाची शेती मध्यम पिकेल. ज्यांच्या घरी धान्य तो शहाणा होईल. वैरण सोन्याची होईल, सांभाळून ठेवा. धान्याच्या मोठ्या प्रमाणात चोरी होईल. बैलाचे भाव बकऱ्याला येतील. बकऱ्याचा भाव लाखावर जाईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडं मनुष्याच्या पाठीशी लागेल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारेल. शेतीचा भाव गगनाला भिडेल. शेतीसाठी खून पडतील. पैशाच्या जोरावर न्याय मिळेल. कागदाचा घोडा माणसाला खुळं लावेल. वाड्या वस्त्या ओसाड पडतील. जंगलातील पक्षी गावात येतील. मनुष्य जंगलात जाईल. समुद्राची संपत्ती नाश पावेल. दागिने पैसा मनुष्याला घातक ठरतील. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. ऋतुमान बदलत जाईल. खडकाच्या लाह्या उडतील. मी मी तू तू करू नका. एकदा घरातून गेलेला माणूस परत येणार नाही. ठेचला मरण हाय. मनुष्याचं जीवन धर्माचं हाय. मरण हुकुमाचे ठरेल. कलियुगात मनुष्याला कमी आयुष्य लाभेल. शिवाजी महाराजांचा जय जयकार ऐकाल. शिवाजी महाराज जन्माला येतील. भगवा झेंडा राज्य करेन. राज्यात मानानं मिरवेन. जगाच्या कल्याणासाठी बाळू धनगराने अवतार घेतलाय. शेषनागाच्या रूपात तोही प्रत्यक्षात आहे. माझ्या शबिना सोहळ्यात 33 कोटी देव हजेरी लावतील. माझ्या सोहळ्यात फूट पाडशील तर यमपुरी दाखवील. आदमापूर गावाला माझा आशीर्वाद आहे. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला दुनियेतील लोक येतील. पिवळ्या भस्माचा महिमा आघात वाढत जाईल. आदमापूर क्षेत्र प्रति पंढरपूर होईल. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविणे हा आमच्या चॅनलचा मुळीच उद्देश नाही. केवळ भारतीय समाज मान्य असलेल्या कथा, उपाय, विधी या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविले जातात. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, माहिती, कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.